नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
अहमदाबादमध्ये एअर इंडियाचे विमान निवासी क्षेत्रात कोसळले. दोनशे बेचाळीस जण होते विमानात. अहमदाबादमध्ये एक भीषण विमान अपघात झाला आहे. एअर इंडियाचे बी सातशे सत्याऐंशी ड्रीमलायनर विमान फ्लाईट क्रमांक ए आय एकशे एकाहत्तर अहमदाबादहून लंडनच्या गॅटविक विमानतळ दिशेने उड्डाण केल्यानंतर अवघ्या पाच मिनिटांतच मघानी नगर येथील निवासी क्षेत्रात कोसळले. या विमानात एकूण दोनशे बेचाळीस लोक होते, ज्यात दोनशे बत्तीस प्रवासी, दोनशे तीस प्रौढ आणि दोन अर्भक आणि बारा क्रू मेंबर्स, दहा क्रू आणि दोन पायलट यांचा समावेश होता. Pilot in command Sumit Sabharwal आणि सहवैमानिक क्लाइव्ह कुंदर हे विमान चालवत होते. या भीषण अपघातामुळे अहमदाबाद विमानतळाची आपत्कालीन टीम तात्काळ सक्रिय झाली आहे. निवासी क्षेत्रात विमान कोसळल्याने मोठ्या नुकसानीची आणि जीवितहानीची भीती व्यक्त केली जात आहे. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे.